शहर पोलीस मुख्यालय परिसरातील बागेतील आंब्याची झाडे पाण्याविना जळाली आहेत. अशोक चौकातील शहर पोलीस मुख्यालयाच्या बाहेर दर्शनी भागांमध्ये ही झाडे लावण्यात आली असून या बागेमध्ये विविध झाडांची रोपे लावण्यात आली आहेत. यातील रोपांना पाणी देण्यासाठी ठिबकचा उपयोग करण्यात येत होता, परंतु अधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे ठिबक पाईप जागोजागी तुटलेले असून झाडांना पाणी त्यामुळे मिळत नव्हते. त्यामुळे आंब्याची आणि नारळाची झाडे जळून गेली आहेत. एकीकडे उन्हाचा पारा वाढत आहे आणि अशा झाडांना पाण्याविना ठेवणे, त्यामुळे या बागेची दुरावस्था बघायला मिळत आहे. तरी पोलीस आयुक्तांनी या प्रकरणात लक्ष घालून दोषींवर कारवाई करावी अशी मागणी नागरिकांमधून होत आहे.
नमस्कार, Jantarajya News चॅनलच्या ग्राउंड रिपोर्टिंगमध्ये मी कीर्तिकुमार शिवसेना आपणा सर्वांचं स्वागत करीत आहे. आज आपण आलो आहोत शहर पोलीस मुख्यालयातील बागेमध्ये, जिथे आपण पाहू शकता की आंब्याची मोठी रोपं या ठिकाणी लावण्यात आली होती, परंतु या बागेची दुरावस्था आज आपण या पाहणार आहोत. या रोपांना पाणी देण्यासाठी आपण पाहू शकता की इथे ठिबक सिंचनची व्यवस्था करण्यात आली होती, पण ते ठिबक सिंचनसुद्धा या ठिकाणी खराब झालेलं आहे. अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष असल्यामुळे अशा भर उन्हामध्ये ही झाडं वाळून गेलेली आहेत. नाही अधिकाऱ्याचं याकडे लक्ष आहे, नाही इथं ज्या प्रशासनातील लोक आहेत त्यांचं लक्ष आहे. या त्यांच्या दुर्लक्षामुळं हे आमराई या ठिकाणी वाळून गेलेले आहे. तर याच्याकडे कोण लक्ष देणार? अध्यक्ष कमिशनर साहेब एम राजकुमार हे आपल्याला लाभलेले आहेत, परंतु खालचे अधिकारी या ठिकाणी काम करत नसल्याचं आपण वारंवार या ठिकाणी आपल्याला वेगवेगळ्या गुन्ह्यांमधून किंवा वेगवेगळ्या सोलापूरमध्ये घडणाऱ्या घटनांमधून या ठिकाणी दिसून येत आहे. त्यातीलच एक भाग म्हणून या ठिकाणी या आमराईची अशी दुरावस्था झालेली आहे. तर एम राजकुमार साहेबांना आमच्या चॅनलकडून विनंती आहे की त्यांनी जसे ज्या पद्धतीनं या शहरातले वेगवेगळे गुन्हे उघडकीस आणले आणि शहराला एक स्वच्छ आणि निर्मळ या ठिकाणी प्रशासन दिलं, त्याच पद्धतीने इथंही या निर्जीव झाडांना सजीव करून त्यांनीही या ठिकाणी लक्ष घालावं आणि यामध्ये जे काही दोषी असतील त्या दोषींवर कठोर कारवाई करावी, ही विनंती सोलापूरकरांच्या वतीने Jantarajya News चॅनलच्या माध्यमातून करण्यात येत आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.